एक वर्ष काम करत असताना आपल्यामुळे भाऊ आपण या ठिकाणी सर्वच आघाड्यांवरती महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यांचा विकास व्हावा हाच ध्यास आपण नेहमी घेतला. म्हणून एक वर्षामध्ये आपण या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बनवलेल्या आहेत, त्या लाडक्या बहिणींना फक्त आता पंधराशे रुपयावर न ठेवता त्यांना लखपती दिदी बनवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि दोन लाखच्या वर लखपती दिदी आमच्या जिल्ह्याच्या बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. भाऊ, आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला, दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिला. आरोग्य राज्यमंत्री म्हणून काम करत असताना मला सांगायला आनंद होतो की राज्यामध्ये सर्वात सुंदर सेवा देणारं आमचं परभणी येथील सरकारी दवाखाने आहेत आणि तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी देत आहोत. आणखीन अनेक चांगल्या दर्जेदार आरोग्याच्या सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि मला खात्री आहे की आपल्या मार्गदर्शनामध्ये माझ्या जिल्ह्यातल्या आणि खास करून माझ्या परभणी नगरातल्या, परभणी शहरातल्या सर्व कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. जे जे आम्ही मागू ते ते आपण दिल्याशिवाय राहणार नाही.